दोन मार्च रोजी रात्री एक वाजेच्या सुमारास तरुणीला पळवून नेल्याच्या संशयावरून युवकाच्या भावाला शहरातील जनता नगरमधून अपहरण करीत बेदम मारहाण केल्याप्रकरणी शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी किशोर विजय तांबट, वय चोवीस वर्ष, राहणार जनतानगर, कोर्टाजवळ, शिरपूर यांनी तक्रार दिल्याने संशयित पवन शंकर हटकर व सचिन शंकर हटकर, राहणार बालाजीनगर, शिंगावे शिवार, शिरपूर यांचे विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहर पोलीस ठाण्यात दाखल तक्रारीनुसार संशयितांची बावीस वर्षीय बहीण बेपत्ता झाली असून तिला किशोर तांबट यांचा भाऊ अक्षय याने पळवून नेल्याचा संशय घेत एक मार्च रोजी सायंकाळी साडेसात वाजेच्या सुमारास जनता नगर येथील राहत्या घरी येत तुमच्या मुलाने बहिणीला पळवून नेले असून जोपर्यंत बहीण घरी येत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाच जिवंत सोडणार नसल्याची धमकी देत घरात घुसून तोडफोड करीत भाऊ पवन यास जिन्यावरून लाकडी दांडक्याने मारहाण करीत फरफटत नेत दुचाकीवर बसवून वाघाडी गावाच्या दिशेने पळवून घेऊन गेलेत आणि शिंगावे फाट्याच्या कॉर्नरवर त्याला जबर मारहाण करून जखमी अवस्थेत तसेच सोडून देत पसार झाल्याची तक्रार दाखल केली. दाखल फिर्यादीवरून विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पी एस I Sandeep Darwade करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.